नमस्कार, The Mumma's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता पावसाळ्यामध्ये बोटी जास्त समुद्रात जात नाही, त्यामुळे समुद्राची मच्छी कमी मिळते आणि खाडीची मच्छी जास्त मिळते. तर त्यातलीच आज मी एक खाडीची एक मच्छी करणार आहे आणि ती म्हणजे खाडीची कोलंबी. तर ती कशी करायची ती आता आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता, इथे मी घेतलेली आहे खाडीची कोलंबी. ही बघा, ही अशी असते आणि ह्याचा आपण नेहमी जशी कोलंबी साफ करतो तसं मागचं पुढचं काढून त्यातला धागा काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही मी साफ करून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे लसूण आहे भरपूर, हिरवी मिरची आहे, चिरलेला कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. पण आपण आता लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा करून घेणार आहे आणि कांदा फोडणीसाठी वापरणार आहे. तर मी ही कोलंबी तव्यावरती फ्राय करून घेणार आहे. तर इथे तव्यामध्ये आता मी तेल घालत आहे. तवा छान गरम झालेला आहे आणि त्यामध्ये मी आता तेल घालत आहे. तेल थोडं जास्तीचंच घालायचं आहे, म्हणजे जरा छान चमचमीत होणार आणि चवीला छान लागते. एखाद दिवशी जास्त तेल चालतं. आता इथे छान तेल गरम झालं आहे. तर फोडणीवरती आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो छान पूर्णपणे कोंबवून घ्यायचा आहे. व्यवस्थित तो फ्राय झाला पाहिजे गुलाबी रंग होईपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे आपला छान कांदा छान कोंबलेला आहे, रंग पण छान आलेला आहे त्याला गुलाबी सारखा. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आता त्यावरती आपल्याला घालून घ्यायची आहे कोलमी. आता बघा, कोलमी घालताच कसा छान रंग बदललाय. खाडीच्या कोलमीचा रंग हा लगेचच बदलतो, तो असा लालसर तांबूस होतो आणि ती छान अशी फ्राय करून घ्यायची. आता घालायचा एक चमचा हळद आणि वाटून घेतलेला ठेचा. आणि हा मिक्सरला लावायचा नाहीये, खलबत्त्यात वाटूनच घ्यायचा आहे, तो कुटून घ्यायचा आहे ठेचा, तरच त्याची चव छान येणार. सगळं छान मिक्स करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याला फार काही वेळ लागणार नाहीये. आता ही छान कमी गॅस करून शिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण त्यासाठी त्याच्यासोबत खाण्यासाठी मी आज तांदळाची घावणं करत आहे, तर ती करायला घेणार आहे मी. आणि ही छान कमी गॅसवरती बाजूला फ्राय होऊ द्यायची आहे. आणि ह्याला झाकण वगैरे मारायची काहीच गरज नाहीये वरून, ही अशीच उघड्यावरतीच ती शिजवून घ्यायची आहे. छान पसरवून सगळं तव्याला ठेवायची आहे. ती छान मंद आचेवरती होते तोपर्यंत बाकीची तयारी कर. तर इथे छान तवा गरम झाला आहे आणि मी आता इथे तांदळाचं घावण करून घेत आहे. ह्याला तुम्ही गावठी डोसाही म्हणू शकतात, पण चपातीवर पण तुम्ही खाऊ शकतात, पण ह्याच्यासोबत खाल्लं तर चव जास्त छान लागते, म्हणून आज मी तांदळाची घावणं करत आहे. आता ह्याला एक 2 मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनी झाकण उघडून त्याची पूर्णपणे वाफ निघू द्यायची आहे. घावण करताना त्याची पूर्णपणे वाफ निघाली तरच ते घावण व्यवस्थित सुटतात, नाहीतर ते काढायला मग त्रास होतो. आता हे बघा, छान असं व्यवस्थित सुटसुटीत निघालेलं आहे. अशा प्रकारे सगळी घावणं करून घेऊया. आता इथे आपली भाजी पण बघा छान फ्राय झालेली आहे, पूर्णपणे त्यातलं पाणी निघून गेलेलं आहे, छान फ्राय झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरता मीठ. मीठ बेतानेच घालायचं आहे, कारण आपण ठेचा करताना पण मीठ थोडं घातलं होतं, म्हणून व्यवस्थित मीठ घालायचं आहे. आणि 1 मिनिट त्याला फक्त परतवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली झटपट आणि छान चमचमीत आणि झणझणीत अशी खाडीची कोलंबी फ्राय तयार आहे. चला तर मग आपण आता ती प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, रंग पण छान आला आहे आणि चमचमीत दिसते मस्त. आता लवकरच श्रावण सुरू होणार आहे, त्याआधी माझ्या पद्धतीची अशीच खाडीची कोलंबी नक्की फ्राय करून बघा आणि मग बघा तुम्ही अशी एकदा केली का तुम्ही नेहमी अशीच करणार आणि ही चवीला अतिशय भन्नाट लागते. तर नक्की करून बघा आणि त्यासोबत जमल्यास तांदळाची घावणच करा, अजून मजा येईल. तर अशाच छान छान रेसिपीसाठी, झटपट रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.